नमस्कार मित्रांनो, लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. जे कोणी लाईव्ह मध्ये आलेले आहेत त्यांनी कमेंट्स करत चला, कुठून बघताय काय. सगळ्यात पहिला आवाज येतो का हे कमेंट करा. तुम्हाला जर आवाज येत नसेल तर आपण परत एखाद्या दिवशी लाईव्हला येऊया. जर आवाज येत असेल तर येस म्हणून टाका, नसेल येत तर आवाज येत नाही असं टाका किंवा नो टाका. जे लाईव्हला जॉईन झाले त्यांना त्यांनी आवाज येते का नाही टाका सगळ्यात पहिले, येस किंवा नो. जर आवाज क्लिअर येत नसेल तर आपण नंतर कधीतरी लाईव्हला येऊ. आवाज येत असेल तर येस टाका. येतोय का आवाज माझा? क्लिअर आवाज येत असेल तर सांगा. जर काय दुसरा वगैरे आवाज येत असेल, थोडस घसा पण बसलेला आहे त्याच्यामुळे आवाज बसलेला आहे, आवाज पण घसा खराब झालाय. आवाज येतोय का कमेंट करा. जे जॉईन झाले ते जॉईन झालेले आवाज येतोय का नाही कमेंट्स करा, येस किंवा नाही. ओके, आवाज येतोय. असं तुम्हाला म्हणजे माझा माझा आवाज येतोय की असं बाहेरचा पण जास्त येतोय? म्हणजे आपण थोडंसं डिस्कशन करू शकतो, बोलू शकतो, डिस्कस करू शकतो. बाहेरचा आवाज जर जास्त येत असेल तर आपल्याला तुम्हाला पण एकदम व्यवस्थित माझा आवाज येणार नाही.
मी आहे जरा, मी काय केलंय थोडस पेमेंटच्या हिशोबाने. ओके, माझा आवाज चांगला येतोय, ठीक आहे. आपण ज्या पाठी खरेदी केलेत त्याच्यामुळे सध्या आपल्या जवळचं सगळं पेमेंट संपलेलं आहे. त्याच्यामुळं आपण मी स्वतः काय केलं, आता जॉब बघितला होता मला, म्हणजे जॉब आला होता रेफरन्सनी. पहिला आपण जिथं काम केलेलं होतं ऑपरेटर म्हणून, तिथं जॉब परत आणखी बोलवलेला आहे. जसं पाहिजे तसं पेमेंट भेटलेलं आहे आपल्याला, मनासारखं पेमेंट भेटल्यामुळे आपण परत का जॉबला आलेलो आहे. बघा, आपण कारखान्यावरती जॉबला आहे, मी स्वतः ऑपरेटर म्हणून आहे. हे टेबल ऑपरेटिंगचं काम करतो मी. तिथं माझे पॅनल आहेत. ह्या कारखान्याच्या ह्या कारखान्याच्या जीवावरतीच आपण शेळीपालन चालू केलेलं आहे. कॅटल इन्शुरन्सचं जे काम होतं ते आपण बंद केलेलं आहे, तिथं आपण रिझाईन दिलेलं आहे. काय डाऊट्स असतील ते विचारत चला, आपण इथं डिस्कस करणार आहे. कारण कामाच्या ह्याने दिवसभर नाईट ड्युटी आणि दिवसभर घरचं काम ह्याच्यामुळे वेळ भेटत नाही लाईव्हला यायला. संध्याकाळी मी आठची मला आठ चार पहाट हे राहते, त्याच्यामुळे टाइम भेटत नाही. आता सध्या तुम्ही बघताय युट्यूबला माझे व्हिडिओ कमी झालेले आहेत. इन्स्टाला फक्त मी जे काय रेग्युलर व्हिडिओ आहेत, जे काय बाबा म्हणजे <clears throat> मला काय अडचणी आलेल्या आहेत किंवा जे काय बाबा शेळ्यांना माझे आजार झालेले आहेत किंवा पिल्लांना आजार झालेले आहेत, त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवतोय. आणि त्याच्यावरती अजून पण बनवणार आहे की आपण त्याला ट्रीटमेंट काय घेतलेले आणि त्याची लक्षणावरती पण बनवतोय व्हिडिओ. काही डाऊट्स असतील तर विचारत चला लाईव्ह मध्ये, कारण कसं आहे प्रत्येकाची कमेंट वाचायला टाइम भेटत नाही. मी पण कसं एक मिडल क्लास फॅमिली मधूनच आहे, सगळं आपलं शून्यातून सुरुवात आहे. शून्य सगळ्यांची शून्यातूनच सुरुवात असते, असं काय डायरेक्टली कोणी येत नाही. कल्याण कुमार चव्हाण कुठून? मी आष्टी तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर इथून आहे. वाट लागली. डाऊट्स असतील तर विचारत चला शेळी पालनाविषयी, आणि आपले व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करत चला सगळेजण. सगळ्यांनी लाईक करून घ्या सगळ्यात पहिले लाईव्ह मध्ये जे आले त्यांनी. आणि व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट्स मध्ये सांगत चला थोडंसं. आता पण लाईव्ह मध्ये सांगा का तुम्हाला व्हिडिओ माझे कसे वाटतात, काय फायद्याचे पडतात का व्हिडिओ, म्हणजे बाबा त्याच्यापासून काहीतरी फायदा झालाय, आम्ही असं असं केलंय, माझी शेळी आजारी पडलेली ही झालेली आहे.
शेळी आजारी पडलेली होती, आपण हे ट्रीटमेंट घेतलं, तुमचे व्हिडिओ तुमचे व्हिडिओ बघितले की त्याच्यातून आपल्याला काहीतरी भेटलं, उपचार कसा करायचा काय, उपचारावरती पण आपण व्हिडिओ बनवणार आहे. जसं की टेम्परेचर आल्यावरती कुठल्या गोळ्या वापरायच्या, जुलाबा लागले की कुठल्या गोळ्या वापरायच्या, जुलाबामध्ये पण भरपूर प्रकार आहेत. जे लाईव्ह आहेत त्यांनी सगळ्यात पहिले कमेंट्स करत चला. बाळासाहेब बाबर पाटील साहेब, आम्हाला शेळी पालन करायचे आहे, कोणत्या जातीच्या पाठी घ्यावे थोडीशी माहिती द्या. कसं आहे ना, अजून पण मी सांगतोय, प्रत्येक लाईव्ह मध्ये पण सांगतोय, व्हिडिओ मध्ये पण सांगतोय की तुमच्या बजेटवरती डिपेंड आहे तुम्ही कुठलं शेळी पालन चालू करताय. उस्मानाबादी शेळी पालन चालू करताय, बिटल करताय, कोटा करताय, सोजत करताय, तुमच्यावरती डिपेंड आहे. जर तुमची इन्व्हेस्टमेंट चांगली असेल तर बिटलमध्ये काम करू शकता. जर तुमची इन्व्हेस्टमेंट नसेल, तुम्हाला जर कटिंग मार्केटमध्ये काम करायचं असेल, जर बाबा हॉटेलला बोकडं पुरवायचे असतील किंवा मार्केटमध्ये बाजारात विकायचे असतील तर तुम्ही उस्मानाबादीचा विचार करू शकता. उस्मानाबादीला जर तुम्ही बिटल क्रॉस केलं तर त्याचा रिझल्ट पण चांगला येतो. पुढचे काय डाऊट्स असतील तर विचारत चला, डाऊट्स विचारत चला, म्हणजे तुमचे डाऊट्स क्लिअर होत राहतील. मी पण थोडस मला जेवढं नॉलेज आहे मी लोकांसोबत शेअर करण्याचा प्रयत्न करतो. कमेंट्स करत चला, फक्त बघू नका. जे काय डाऊट्स असतील ते विचार. असं म्हणजे आजाराबाबतीत पण विचारू शकता, असं काय नाही, विचारत चला. मी थोडस बॅक कॅमेरा चालू करतो, जे काय डाऊट्स असतील ते विचारत चला. मी थोडस मोबाईल जे आहे ते आवाज क्लिअर येण्यासाठी जरा जवळ धरलाय तोंडाच्या, त्याच्यामुळं बॅक कॅमेरा चालू केलाय. काय डाऊट्स असतील तर विचारत चला, मी जे काय डाऊट्स असतील त्याचं त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेन.
उस्मानाबाद जातीच्या पाठी तुमच्याकडे मिळतील का? मी सांगोला तालुक्यातील शेतकरी आहे. हो, आपल्याकडे म्हणजे आपले मित्र आहेत जे उस्मानाबादी शेळ्या जे आहेत ते प्रॉपर म्हणजे प्युअर उस्मानाबादी आणतात. त्याचं रेट जे आहे ते दहा हजारापासून ते पंधरा अठरा वीस हजारापर्यंत आहेत एका शेळीचे. आणि चांगल्या दर्जाची शेळी भेटते उस्मानाबादी, जे तंदुरुस्त एकदम दोन पिल्ली टाकू शकते. दुधाची क्षमता पण तिची दिवसाची दोन ते अडीच लिटर राहते. अशी शेळी भेटून जाईल. तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही माझ्या बायोमध्ये नंबर आहे माझा इंस्टाग्रामच्या, त्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा कॉल करा, आपण त्याच्यावरती चर्चा करूयात. डाऊट्स काय असतील तर विचारत चला. कसं आहे आता लोकेशन चुकीचं आहे, पण मला वाटलं भरपूर दिवस झाला आपण लाईव्ह मध्ये आलो नाही, तर हा टाइम आहे योग्य. इथं बसून मी का माझं ऑपरेटिंगचं कामच करणार आहे, त्याच्यामुळे बसलेल्या ठिकाणी आपण माहिती पण देऊ शकतो. ह्या दृष्टिकोनातून लाईव्ह आलेलो आहे आपण. दुसऱ्या कोणाचे डाऊट असतील, पाटील हे बाबर साहेब एकटेच डाऊट्स विचारतात, दुसरा कोणाला डाऊट्स असतील तर विचारत चला. जर कोणाला डाऊट्स नसतील तर आपण थांबूया इथंच. मला वाटतं जरा लोकेशन चुकीचं असल्यामुळं. हो चालेल, काही देखील अडचण नाही. हा आता कॅमेरा बंद केलेला आहे, काही डाऊट्स असतील तर विचारत चला. ज्यांना कोणाला शेळी पालनाविषयी माहिती पाहिजे असेल त्यांनी आपली आपण आपल्याला डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता, असं काय नाहीये. आपण कॉलवरती पण माहिती देतो, समक्ष आपण भेटू शकतो आपल्या फार्मवरती. आपला फार्म आहे गुंड-पाटील गोट फार्म, आष्टी तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर. पंढरपूर पासून जवळपास अठरा ते वीस किलोमीटर अंतरावरती आपला फार्म आहे.
कोणाचे काही डाऊट्स आहेत तर विचारा कमेंट्स मध्ये. जरा लोकेशन चुकीचं असल्यामुळे मी कॅमेरा ऑफ केलेला आहे, पण प्रत्येकाची कमेंट वाचतोय मी. सगळ्यात महत्वाचं थंडीचं वातावरण आहे. आपल्या आपल्या शेडवरती सगळ्या जनावरांची काळजी घ्या, पिल्लांची काळजी घ्या. या थंडीच्या ह्याच्यामध्ये आणि पावसाळ्याच्या ह्याच्यामध्ये भरपूर मरतुकीचं प्रमाण वाढतं. पावसाळ्यामध्ये ई टी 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 ह्याचा भरपूर त्रास होतो. ई टी टी टीचा ते लसीकरण करून घ्यायला लागतं. मला वाटतं आता थांबावं, परत एखाद्या लाईव्ह मध्ये आपण बोलूयात. जरा थोडस काय म्हणतात, जागा चेंज आहे, त्याच्यामुळं लोकांना पण प्रश्न विचारायला नको वाटायला. सर, लहान पिल्ले तीन चार महिन्याची बोकड कुठं आण किती पर्यंत मिळतील? आता जर तुम्हाला तुम्ही जर गावरान उस्मानाबादी बोकड पालन करत असाल तर बाजारातूनच तुम्हाला पाच महिन्याचे, चार महिन्याचे, सहा महिन्याचे पिल्ले घ्यायला लागणार. जर तुम्हाला बिटलमध्ये करायचं असेल तरी पण काही अडचण नाही. क्रॉस बिटलमध्ये करा. प्युअर बिटल मधली पिल्लं जी आहेत ती भरपूर महाग आहे. काय डाऊट असतील तर विचारत चला. फक्त बघण्यामध्ये काही उपयोग नाहीये, बघून काही देखील होत नाही. कमेंट्स करत चला, प्रश्न विचारत राहा. ठीक आहे, चालेल, आपण भेटूया परत एखाद्या लाईव्ह मध्ये. तोपर्यंत धन्यवाद.